हात लाव, पाच जण, पाच जण.
तू ठेव फक्त. हा, दोघं जण. बोलो गणपती बाप्पा की
जय. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी एक लाडू गणपती बाप्पा गणपती बाप्पा
उठला. उठला.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार. थांबा.
यालाच तर नाही लावलं. ओवाळा, ओवाळा मला. माझ्या सद्गुरुराना, माझ्या सावळ्याराना, पाचाही तत्वाच्या, पाचाही तत्वाच्या ज्योती प्रकाशला राणा. निळा काळ वस्तू जैसी आकाळ आली, हरणे आकाळ आली. हरणे बातर कुरड्या काया रंचली, हरणे काया रंचली. नवकिळक्याचा डोल, नवकिळक्याचा डोलात मूर्ती बसवली. सप्तै सागराचा वेळा कैसा घातला हरणे. घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिलं रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणीन. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव. ओ गजानन महाराज की जय. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती एक लाडू फुटला.
मोरया.
गणपती बाप्पा उठला.
तू हात लाव मला, माझ्या खांद्याला हात लाव.
गणपती बाप्पा
मोरया.
हाताला हात लाव माझ्या.
मंगल मूर्ती एक लाडू फुटला.
मोरया. गणपती बाप्पा उठला.
हा, आता राहू दे, थोड्या वेळाने पार चाललं जाते तो. चेहऱ्यावर. असंच राहिलं आता मागच्या वर्षी एवढाच होता.
तो खाली, खाली, खाली चालला जातो.
चाललं.
माती भिजते ना.
गौर टाक. हे सोड. हे घे, श्रवण, हे सोड. जाते का म्हणे? जाते. अगं,
पाण्यात, पाण्यात टाक ना.
गडवा काढ.